नमस्कार. या पूर्वीच्या भागामध्ये आपण ज्योतिष शिकूया भाग दहा यामध्ये आपण बऱ्याचशा योनींचा अभ्यास केला होता. ज्योतिषशास्त्रामध्ये ज्या योनी दिल्यात त्यामध्ये एक अश्वयोनी, दोन गजयोनी, तीन मेषयोनी, चार सर्पयोनी, पाच श्वान योनी आणि सहा मार्जार योनी, सात मूषक योनी इथपर्यंतचा आपण अभ्यास केला. ह्या योनी का महत्त्वाच्या? तर आपला जन्म एका विशिष्ट योनीमधून झालेला असतो असं म्हटलं गेलेलं आहे. मग आत्ताची आपली योनी कुठली आहे? मनुष्यगण, मनुष्य योनी. पण यापूर्वी आपण कोणत्या योनीतून आलेलं असू असा अंदाज त्यामध्ये धरलेला आहे. त्यामुळं त्या त्या जी गुण सगळे आपल्यामध्ये असतात आणि ह्या दोन गुणांचा समुच्चय आपल्यामध्ये असतो. आता आज आपण बघणार आहोत ज्योतिष शिकूया भाग अकरा यामध्ये गो योनी. गो म्हणजे गाय. आता प्रत्यक्षामध्ये गो म्हणजे गाय जरी असली तरी गाय आणि बैल असे दोन्ही त्यामध्ये समाविष्ट आहेत, लक्षात ठेवा. आपण प्रचंड राबणाऱ्या माणसाला बैलासारखा राबतो असं म्हणतो, पण एखादी मुलगी एखाद्या घरामध्ये दिल्यानंतर आई म्हणते, माझी मुलगी तिथं गाय हो आणि ते सगळे वाघ आहे तो, अशी म्हणते. म्हणजे आपल्या लक्षात येत नाही, तिला सांगायचं असतं काय आणि ती उपमा कुठली देते. तर गाय ही उपमा त्यासाठीची आहे. म्हणजे गाय गो योनी आहे का? असेल. मारकी गाय असते का? असू शकते. लात मारणारी गाय असते का? असू शकते. पण आपली उपमा जी आहे ती एका विशिष्ट दृष्टिकोनातून दिलेली आहे, त्यात गायीचा संबंध असेल असं म्हणायचं नाही, पण गोयोनी नावाचा प्रकार त्यामध्ये आहे. मग आता आपण बघणार आहोत की हा गोयोनी प्रकार काय आहे. तर ही गोयोनी ही एकूण सत्तावीस नक्षत्रामध्ये दोन नक्षत्रांना दिलेली गोयोनी आहे. आता ह्या दोन नक्षत्र कोणती? तर बघा, आठ नंबरची गोयोनी ही दोन नक्षत्रांना वाटलेली आहे. मग त्यातलं बारा नंबरचं नक्षत्र येतं ते उत्तरा फाल्गुनी, आणि त्यानंतरचं नक्षत्र येतं सर्वात शेवटचं ते म्हणजे सव्वीस नंबरचं उत्तरा भाद्रपदा. ह्या दोन नक्षत्रांना गोयोनी दिलेली आहे. आता ह्या दोन गोयोनीमध्ये हे नक्षत्र जे आहेत त्यांचा आपण अभ्यास करत आहोत. आपण सत्तावीस नक्षत्रांचा अभ्यास हा योनीच्या माध्यमातून करत आहोत आणि त्यामध्ये आपण त्या नक्षत्रांचे विविध घटक आपण विचारात घेत आहोत. हे घटक डोक्यात घेतल्यानंतर संपूर्ण अवकडा चार्टाचा अभ्यास केल्यानंतर मग आपण कुंडली काय असते असा बघणार आहोत. कारण कुंडली करत असताना तुम्हाला या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाव्या लागणार आहेत. म्हणून आता हे उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आणि उत्तरा भाद्रपदा बघा, आता आपण बघणार आहोत की बारा नंबरचं उत्तरा फाल्गुनी नक्षत्र, याला नुसतं उत्तरा असं देखील म्हणतात.
हे उत्तरा नक्षत्र जे आहे ते आद्य नाडीचं आहे. आता नाडीचा विचार केल्यास आद्य, मध्य, अंत्य या तीन नाड्या आहेत. मग ती व्यक्ती कशी असते? कफ, वात, पित्त या स्वरूपाची. म्हणजे आद्य नाडी असेल तर ती व्यक्ती कफ या स्वरूपाच्या रोगानं त्रासलेली किंवा तिच्या अंगात कफ प्रकृती असं आपण म्हणतो. मग हा कफ प्रकृतीचा माणूस उत्तरा नक्षत्र. आता हे उत्तरा नक्षत्र जे आहे याचं वैशिष्ट्य आहे म्हणजे काय, हे दोन भागात वाटलं गेलेलं आहे. नाडी एकच असेल पण दोन भागात वाटलं गेलेलं आहे, त्यामुळे त्याचा दोन अंगांनी विचार करावा लागतो. पहिला भाग त्याची आद्य नाडी आहे, त्यामुळं ते कफ प्रकृतीची व्यक्ती आहे असा आपण विचारात घेतो. त्यानंतर बघितलं तर हे मनुष्यगणाची व्यक्ती आहे, म्हणजे उत्तरा नक्षत्र हे मनुष्यगण या स्वरूपामध्ये येतं. मग आपण बघितलेलं आहे की जे तीन गण आहेत, देवगण, राक्षसगण आणि मनुष्यगण, याच्यामध्ये देवगण आणि राक्षसगण ह्या दोन्हींचे काही घटक एकत्र करून मनुष्यगण तयार झालेला आहे. त्यामुळे मनुष्यामध्ये देवगणाचेही काही गुण असतात आणि मनुष्यगणामध्ये राक्षसगणाचे काही गुण असतात. त्यामुळे आपल्याला माणसामध्ये काही वेळेला देवपण दिसतो आणि काही वेळेला तोच माणूस राक्षसासारखा हैवान झालेला दिसतो. याची कारणं ती आहेत. आपण वेगवेगळे चेहरे हे आपल्या चे डोक्यावरती किंवा आपल्या डोळ्यावरती आपण लावून फिरत असतो. आपले चेहरे वेगवेगळे आहेत. आपण जे आपण महाभारतामध्ये बघितलं की पुतना मावशी अमकं तमकं हे सगळं कृष्णचरित्रामध्ये येतं, तर ते पुतना मावशीचे आपण सगळे चेहरे तेच आहेत, आपले कुठे वेगळे आहेत? आपला प्रत्येक जागी चेहरा वेगळा आहे. आपल्यातली पुतना मावशी आपल्याला माहीत नाही आहे म्हणून आपण म्हणतो आहोत. तर हा जो भाग आहे तर तो हा मनुष्यगणाचा, ह्याला दोन चेहरे असतात. एक म्हणजे काय देवगणाचा, पण काय वेळेला काय वेळेला राक्षसगणाचा दाखवतो मात्र देवगणाचा, असे दोन चेहरे असतात. हे उत्तरा नक्षत्र आहे ते ऊर्ध्वमुखी. ऊर्ध्वमुखी म्हणजे काय, तर ज्या मुखामध्ये आपण म्हणजे ऊर्ध्वमुखी म्हणजे काय, तर तीन मुख आहेत आपल्याकडे, एक ऊर्ध्वमुखी, दोन तिर्यंक स्वरूपाचं आणि तीन अधोमुखी. म्हणजे ह्यांची विचार करायची क्षमता बघितली तर तिर्यंक म्हणजे वर्तमानात जगणारा, अधोमुखी म्हणजे खाली बघून म्हणजे पाठीमागं भविष्य भूतकाळातलं सारखं गोष्टी उघडत राहणारा. पण हे नाही, हे ऊर्ध्वमुखी आहे म्हणजे हा विचार भविष्यकाळाचा जास्त करणारा, अशा स्वरूपाची ही विचारसरणी असते. त्यानंतर आपण बघत आहोत की त्यामध्ये ह्यांची दृष्टी कुठली आहे, ह्या नक्षत्राची दृष्टी अंध आहे. म्हणजे कोणत्या गोष्टीकडं अंधदृष्टी असेल तर कसं बघायचं, तर माणसं जी आहेत ती एखाद्याच्या बोलण्यावर, चालण्यावर, कशावर तरी पटकन विश्वास ठेवतात आणि संपूर्ण विश्वास ठेवल्यामुळे त्यांची फसवणूक जास्त होते, फसवणूक जास्त स्वरूपाची होते. आणि अंधदृष्टीमुळे आपल्याला कुणी जर काय सांगितलं, एखाद्या मुला, एखादी मुलगी एखाद्या मुलावरती फिदा आहे, ती मुलगी उत्तरा नक्षत्राची आहे. बहुतांश मुली या स्वरूपामध्ये असतील तर त्या फसलेलीची उदाहरणं प्रचंड आहेत. अंधदृष्टी आहे की काहीतरी त्याचा एखादा त्याला गुण दिसला आणि त्याच्यावरती फिदा आहे. बाकीच्यांना सांगितलं, बघ बाई प्रचंड व्यसनाधीन आहे, चांगलं नाही, अमकं नाही, तमकं नाही, त्याचे अमकं आहे, यापूर्वी असं केलं आहे त्यानं. ती लक्षच देत नाही. ती म्हणते नाही, माझी श्रद्धा आहे, मी त्याच्याच पाठीमागे लागणार. हा दृष्टिकोन अंधदृष्टिकोन आहे. आलं लक्षामध्ये? आपल्याकडे बरंच असतं, मुलाचे भरपूर दुर्गुण असतात पण आई अंधदृष्टीची असते, तिला त्यातला एकही दुर्गुण दिसत नाही. असा असेल वडील, मुलाचा एवढा एक दुर्गुण दिसत नाही, वडील अतिशय दुर्गुणी आहेत पण घरातल्या मुलांना आपला वडील इतका दुर्गुणी आहे दिसत नाही. ते म्हणतात नाही ते चांगलं आहे. म्हणजे हे अंध या शब्दाला साजेसं असं वातावरण असतं ते आपलं. त्यानंतर ही रास आहे ती सिंह आणि कन्या या दोन राशीमध्ये विभागलेली आहे. काही राशी सिंह रास आणि काही वेळेला ती मकर रास अशा दोन प्रकारे आहे. सिंह रास आणि कन्या रास. सिंह राशीमध्ये ह्यातला पंचवीस टक्के भाग येतो आणि कन्या राशीमध्ये ह्यातला पंच्याहत्तर टक्के भाग येतो. पंचवीस टक्के भाग सिंह राशीत आणि पंच्याहत्तर टक्के भाग कन्या राशीत अशा स्वरूपाची ही रास आहे. त्यानंतर हा वर्ण आहे, हा क्षत्रिय आणि वैश्य असा दोन प्रकारात विभागलेला आहे. जर उत्तरा नक्षत्र हे सिंह राशीमध्ये असेल तर त्याचा वर्ण क्षत्रिय आहे, म्हणजे आक्रमक आहे. आणि हेच उत्तरा फाल्गुनी नक्षत्र म्हणजे पंच्याहत्तर टक्के भाग हा जर कन्या राशीमध्ये असेल तर त्याचा वर्ण वैश्य वर्ण आहे, म्हणजे हा पूर्ण व्यापारी दृष्टिकोनातून विचार करणारा माणूस. आता ह्याचं तत्व कुठलं आहे तर तिची दोन तत्व आहेत. जेव्हा हे उत्तरा नक्ष उत्तरा फाल्गुनी नक्षत्र हे सिंह राशीत असतं तेव्हा ते अग्नितत्वाचं आहे. म्हणजे विचार कसा करतो तो, तर तापटपणे झटकीने विचार करतो आणि पटकीने उत्तर देतो. नाही, अग्नितत्वामध्ये विचार करण्याची क्षमता थोडी कमी राहते आणि त्या गोष्टीवर रिॲक्ट होण्याची क्षमता जास्त राहते. पृथ्वी तत्वावर असं होत नाही. पृथ्वी तत्वावर विचार जास्त केला जाऊन रिॲक्ट फार लवकर न होता उशिरा होतं. त्यामुळं ही अग्नितत्व जे आहे ते रिॲक्ट होईल पण फार उशिरा, विचार करून विचारपूर्वक निर्णय घेणारे हा प्रकार पृथ्वी तत्वामध्ये असतो. हे उत्तरा नक्षत्र जर आपण बघितलं तर पंच्याहत्तर टक्के भाग हा कन्या राशीमध्ये आणि पंचवीस टक्के भाग ह्या सिंह राशीमध्ये, यामुळे याला त्रिपाद नक्षत्र असं म्हणतात. ह्या उत्तरा नक्षत्राचे ह्या आपल्याला अनेक प्रकार बघायला मिळतात. हळूहळू आपण ते विचार करत करत कुंडली करत असताना त्याचा अभ्यास करणार आहोत. त्यानंतर ह्या गोयुनीमध्ये दुसरं एक नक्षत्र आहे. ते नक्षत्र कोणतं तर ते उत्तरा भाद्रपदा. हे सव्वीस नंबरचं म्हणजे शेवटून दोन नंबरचं नक्षत्र आहे. ह्या नक्षत्राची नाडी मध्य आहे. मध्यनाडी म्हणजे काय तर ह्या लोकांना आद्य मध्य अंत्य यामध्ये कफ वात पित्त, तर वात प्रकृतीची प्रकृती असते या लोकांची. वात प्रकृती म्हणजे काय तर ज्या व्यक्तींचं खाणं कमी आहे पण प्रकृती मोठी आहे त्याला वात प्रकृती असं म्हणतात. आपल्याला पाहिल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणावर ताकद असेल असं वाटतं, पण नाही असत. आपल्याला दिसतं असं नाही असत. या लोकांना त्या ताकदीचाच त्रास असतो. ताकद काहीच नसते, पण ते आपल्याला दिसतं तसं असत नाही. लवकर दमतात ही लोक. म्हणून ह्या मध्यनाडीच्या लोकांचे जे प्रश्न आहेत ते वेगळे आहेत. मग आता हा जो गण आहे तोही मनुष्यगणच आहे. म्हणजे ह्यामध्ये देवगण राक्षसगण यांचं मिश्रण असणारा हा अतिशय चांगला वर्ग आहे, परंतु तो कसा वापरतो स्वतःला याच्यावरती अवलंबून आहे. आता हा जो उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे, याची दृष्टी जर बघितली तर खूप चांगली आहे. ही सुलोचन दृष्टी असलेली माणसं म्हणजे कोणत्याही गोष्टीकडे पाहताना अतिशय निकोप दृष्टिकोनातून बघतात. म्हणजे आपल्याला बघण्याची दृष्टी आहे त्यामध्ये पूर्वग्रह हा एक फार मोठा विचित्र प्रकार आहे. पूर्वग्रह म्हणजे एखाद्या गोष्टीकडे बघायचं तर त्यापूर्वी तिचं चित्र एक रंगवलेलं असतं. एखाद्या नवीन शिक्षक एखाद्या वर्गात येणार असतात तर कोणतरी वर्गातला मित्र सांगतो ते आमच्या भावाला होते लय मारत्यात, लय रागीट आहेत, डस्टर फेकून मारत्यात, काय वाटेल ते धरून कानपडात देतात, बाहेर काढतात. असं जर मला त्यानं सांगितलं असेल तर त्या मुलाचं त्यांच्याबद्दलचा एक दृष्टिकोन तयार झाला. हे असे आहेत. प्रत्यक्षात त्यानं पाहिलं नाही, प्रत्यक्षात त्यानं ऐकलं नाही, प्रत्यक्षात त्यानं त्यांना कधी बसला नाही त्यांच्यासमोर, तरी पण ह्याचा एक दृष्टिकोन तयार झाला. असा असेल तर आपला दृष्टिकोन पूर्वग्रह दूषित असतो. म्हणून ह्या लोकांचा दृष्टिकोन कुणीही काही सांगो हे ऐकत नाहीत. यांचा दृष्टिकोन सुलोचन म्हणजे आपण जोपर्यंत एखाद्या गोष्टीचा अनुभव घेत नाही तोपर्यंत आपण आपला दृष्टिकोन तयार करायचा नाही. इतकं चांगलं व्यक्तिमत्व असणारी उत्तरा भाद्रपदाची माणसं आहेत. मग हे उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे, हे बारा नंबरची रास मीन रास या राशीमध्ये येतं आणि ह्याचा स्वामी आहे गुरु. त्यामुळे ह्या लोकांना गुरुबल चांगलं असतं, गुरु चांगला मिळतो, विचार करण्याची क्षमता चांगली असते. त्यामुळे कुणी कोणाबद्दल काय सांगितलं तर ते सोडून देतील आणि विचार करताना आपल्याला अनुभव काय आलेला आहे याच्यावरून त्या माणसाची प्रत, त्या माणसाची क्वालिटी ही ठरवतील आणि त्याचं चित्र डोक्यात संभवतील. कुणी काय सांगितलं म्हणून ते ऐकलंय आणि आपण म्हणतो की नाही त्याला की कुणास तर सांगून अमकं नाही, असं होत नाही. या लोकांचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामध्ये विचार करण्याची क्षमता उत्तम असते. म्हणून ह्यांचं वर्ण आहे विप्र. विचार करण्याची क्षमता विप्रवर्णाची ही उत्तरा नक्षत्रा उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामध्ये वरून खाली म्हणजे प्रथम चांगला विचार करतील, त्यानंतर मग त्यात दोष वाटले तर खाली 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 जातील आणि सर्वात शेवटी निकृष्ट विचारापर्यंत येतील. त्यामुळं प्रथमतः उत्तम विचार करणे हा त्यातला क्वालिटीचा भाग. आणि तत्व बघितलं तर जलतत्वाचे. जलतत्वाचे म्हणजे ह्या लोकांना कुणामध्येही मिसळले तर ज्यांच्यात मिसळतील त्यांच्याबरोबर ते सामावून जातील. मग ते कुणाबरोबर मिसळलेत काय याच्याशी अम्म संबंध नाही. ते म्हाताऱ्या माणसाबरोबर बसतील, तरण्यांच्या बरोबर बसतील, चार बायकांच्या, चार आज्यांच्यात बसले, चार मुलांच्यात, त्यांचं होऊन आपलं काम करतील. असं असेल तर त्याला आपण म्हणतो की गोयोनी. पण गोयोनी हा शब्द आपण गो म्हणजे गाय आणि बैल या दोन्हींसाठीही वापरत असतो आणि दोन्हींचाही वापर करत असताना आपल्याला ह्या दोन्हींचाही वापर करण्याची शक्यता आहे. दोन्हीही गाय आणि बैल ही दोन्हीही आपल्या आयुष्याला सर्वात जास्त महत्त्वाचे.
का? तर ह्यांच्या श्रमाशिवाय आपलं जगणं पूर्णपणे फालतू आहे. ह्यांच्या श्रमानुसार कितीही टेक्नॉलॉजी पुढं जाऊ, कितीही टेक्नॉलॉजी पुढं जाऊ, लहान असणाऱ्या शेतांमध्ये गाय आणि तिच्यापासून मिळणारा बैल आणि त्यांचे श्रम, त्यांच्याशिवाय शेती होऊ शकणार नाही. त्यामुळे ह्या लोकांचा आपण आयुष्यभर ऋणी असतो, म्हणून गोयोनीचा विचार फार विचार पुढं करावा लागतो. त्यामुळे ह्या लोकांना आपण अतिशय आदरानं विचार करून ह्यांच्याकडे बघितलं पाहिजे. प्रयत्न करा, गोयोनी म्हणजे काय हे पुन्हा पुन्हा अभ्यासा, पुन्हा पुन्हा विचार करा आणि ह्या दोन्ही नक्षत्रांचा अभ्यास आपल्याला पुन्हा पण पुढे येणार आहेच. आणि त्यानंतर आपण ह्या नक्षत्रांचा अभ्यास करत असताना सगळ्या योनी संपल्यानंतर मग पुढे जाणार आहोत. ह्याच्या पुढची नक्षत्र म्हणजे नऊ नऊ नंबरची योनी आहे महिषी योनी. ह्याच्या पुढच्या टॉपिकमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण महिषी योनी याबद्दल माहिती घेणार आहोत. आज आपण इथंच थांबूया. वाटल्यास शेअर करा, लाईक करा, लोकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त शिकणाऱ्याला मदत करा. काय चूक असेल तर मला पुन्हा पुन्हा आठवण करून द्या, मी दुरुस्त करेन. तुम्हाला काही शंका तर आपण मला खाली दिलेल्या फोनवर फोन करून विचारू शकता किंवा मेसेज टाकून विचारू शकता. ठीक आहे, छान शिका, चांगलं शिका, सकस शिका, जेणेकरून तुम्ही मनोविकृत होणार नाही. कुणी काहीतरी चुकीचं सांगितलंय आणि त्यामुळे आपण फ्रस्ट्रेट झालोय, ही प्रक्रिया आयुष्यात होणार नाही याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. त्यासाठीच केवळ ही आमची प्रक्रिया चालू आहे. आभारी.